शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण पाहतोय. केशर आंबा लोडिंग, खात्रीशी रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, स्वतःचे मदर प्लॅन, पस्तीस एकरात नर्सरी. नव्वद रुपयानं ओरिजिनल कोकणातील केशर आंबा हे रोप आपल्याला घरपोच मिळते. लागवड अंतर आहे बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा, बारा बाय आठ आणि आता महाराष्ट्रात माझी सात बाय तीन फुटावरती पण लागवड आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा जो आपण कमी अंतरावरती लावतो आणि उत्पादन आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात घेता येतं. जे वाडवडील आपले आंबा लावतात तो तीस बाय तीसवरती लावलेला, त्याला उत्पादन याला पाच वर्षे लागतात. तर हा आंबा अगदी आपल्याला चार लावल्यानंतर येणाऱ्या वर्षातच उत्पादन घेता येतं आणि एकरामध्ये आपल्याला सहाशे पन्नास रोपं लागतात. नव्वद रुपयानं रोप घरपोच येते. आजचं लोडिंग चालू आहे संगेश वाटे सर, आलूर, धाराशिवसाठी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.